ayush komkar हत्या प्रकरण ताजं असतानाच पुण्यातल्या कोथरूडमध्ये पुन्हा एकदा काल मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली आहे.
की आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं का रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग केली आणि ते नंतर निघून गेले.
माझ्या समोर पाहताय की केवळ गाडी निघण्यासाठी जागा दिली नाही म्हणून निलेश ghaywal गँगच्या 5 जणांनी एका इसमावर जो आहे ती गोळी झाडली आहे.
ही मस्ती आहे, माज आहे, गुर्मी आहे की मग आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही हा विश्वास. कालपर्यंत आपापसात लढणारे पुण्यातले सो कॉल्ड भाई, त्यांचा माज आता सर्वसामान्यांच्या जीवावर बेततोय. फक्त गाडी निघायला जागा दिली नाही म्हणून पुण्यात निलेश ghaywal गँगच्या गुंडांनी एकावर गोळी झाडली आणि पुढच्या 15 मिनिटात दुसऱ्यावर थेट कोयत्याने सपासप वार केले. हल्ला करणाऱ्या लोकांना ते गुंड ना ओळखत होते ना त्यांच्याशी काही वैर होतं. फक्त आम्हीच इथले भाई या गुर्मीत जो कोणी समोर येईल तो आडवा होईल हा मेसेज पुण्यातल्या भाईंनी पोलिसांसहित सामान्यांना दिलाय का, असे प्रश्न आता यावरून विचारले जात आहेत. पण सुसंस्कृत पुण्याला बंदुकीच्या तालावर नाचवणारे हे गुंड आहेत तरी कोण? ज्यांच्यावर हल्ला झाला त्या लोकांचं नेमकं चुकलं तरी काय? पुण्यात खरंच गुंडांना कायद्याचा धाक उरला नाहीये का? याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. घटना पुण्याच्या कोथरूडमधील मोतीश्वर भागातली आहे. या भागात बुधवारी 17 सप्टेंबरला रात्री 11:30च्या सुमारास प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती पार्टी करून आपल्या मित्राला सोडवायला आला. रात्रीच्या ठिकाणी अनोळखी माणूस आपल्या एरियात का थांबला, त्याची हिंमतच कशी झाली, अशी दादागिरी करत तब्बल 5 ते 6 गुंडांनी प्रकाशवर थेट गोळीबार केला.
माझ्या समोर पाहताय की केवळ गाडी निघण्यासाठी जागा दिली नाही म्हणून निलेश ghaywal गँगच्या 5 जणांनी एका इसमावर जो आहे ती गोळी झाडली आणि हे रक्ताचे डाग, ज्याच्या मांडीला ती रात्री गोळी लागली ना त्या इसमाचे डाग, रक्ताचे डाग सगळे या पोलिसांनी मार्क केलेले पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे कोथरूड पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावरती हा सगळा घटनेचा जो आहे तो स्पॉट आहे. इथून अगदी 100 ते 150 मीटर अंतरावर कोथरूड पोलीस स्टेशन आहे आणि कोथरूड पोलीस स्टेशन पासून अगदी हाकेच्या अंतरावर बरोबर रात्री 1 वाजता ही घटना घडलेली आहे. इथं समोर ज्या गाड्या दिसतात त्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर पार्क केलेल्या गाड्या आहेत.
प्रकाश धुमाळवर गोळी झाडून या गुंडांचं मन भरलं नाही. त्यांनी पुन्हा पुढच्या 15 मिनिटात सागर साठे नावाच्या तरुणावर कोयता उगारला आणि त्याच्यावर सपासप वार केलेत.
याच्यामध्ये पार्श्वभूमी यांची असे की हे सर्व जे आपल्याकडे जे बाहेर भागामध्ये जे आहेत, एक टोळी आहे ghaywal gang नावाची, निलेश घायवळ त्याचे सर्व साथीदार, ह्या गँगचे सर्व मेंबर आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत, काही 307चे प्रकार आहेत आणि हे यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीच्या रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे.
मयूर कुमरे, गणेश राऊत, मयंक व्यास, आनंद चांदेलकर, दिनेश फाटक आणि रोहित आखाड अशी हल्ला करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. हे सगळे आरोपी रेकॉर्डवरचे सराईत गुन्हेगार आहेत.
त्याच्यामधले 4 आरोपीवरती पूर्वीचे गुन्हे आहेत. एका आरोपीवरती 9 गुन्हे दाखल, एकावरती 2, एकावरती 4 असे गुन्हे दाखल आहेत. काही याच्यातले 307चे पण प्रकार आहेत. तर हे 4-6पैकी आता जे आपल्याकडे नावनिष्पन्न झाले त्याच्यामध्ये 4 आरोपीवरती पूर्वीचं गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला.
बरं सर, या सगळ्या प्रकरणात ना निलेश घायवळचा काही थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सक्रिय सहभाग दिसतोय का आणि त्याला चौकशीसाठी बोलवायची गरज आहे किंवा तुम्ही बोलवणार आहात का?
नाही, याच्यामध्ये आता तुम्हाला ते सांगितलं की हे सर्व त्या गँगचे किंवा त्या टोळीशी संबंधित आहेत, त्यांच्याशी अटॅच आहेत. तर याच्यामध्ये आता घटना जी झालेली आहे याच्यामध्ये जे प्रत्यक्ष सहभाग आहेत त्यांचं नाव निष्पन्न आपल्याकडे झालेलं आहे. परंतु मी तुम्हाला परत अगोदरच सांगितलं की याच्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग जे आहे पोलीस प्रत्येक तपासामध्ये करते. ह्या सुद्धा गुन्ह्यामध्ये किंवा ह्या दोन्ही प्रकरणामध्ये पोलीस नक्कीच याच्या मुळापर्यंत जातील.
बरं सर, शेवटचा प्रश्न, ताब्यात किती जणांना घेतले का आत्तापर्यंत आणि काय प्रोसेस सुरू आहे?
काही व्यक्तींना, संशयित व्यक्तींना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. बाकी सर्व त्यांचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची कारवाई पोलीस करेल.
बरं, खरं तर काल रात्रीची ही घटना आहे आणि ghaywal गँगच्या 4 जणांनी जे आहे ते आता एकावरती गोळीबार केला होता, एकावरती कोयत्याने वार केला होता आणि त्या सगळ्यांच्या विरोधात आता कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि निलेश घायवळचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही संबंध या गुन्ह्यांशी असल्यावर त्याला देखील चौकशीला बोलवायची गरज पडली तर त्याला बोलू असं पोलीस उपायुक्तांनी सांगितलंय.
पुण्यात अगदी काही दिवसांपूर्वीच बंडू आंदेकर टोळीनं आयुष कोमकरची हत्या केली. ते प्रकरण शांत होतं न होत तितक्यात ghaywal गँगचा हा प्रताप समोर आला. यावरून पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातला कोण किती मोठा भाई याची स्पर्धा लागली की काय? या स्पर्धेत आता सामान्य नागरिक भरडले जाणार आहेत का? हे प्रश्न चिंता वाढवणारे आहेत. कारण या गुंडांमध्ये ना कायद्याची भीती दिसते ना पोलिसांचा धाक. त्यामुळे पुण्यातलं हे टोळीयुद्ध आता अजून किती लोकांच्या रक्ताचा सडा पाडेल? पुणे आता कधीच भयमुक्त होणार नाही का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.